त्या दोघांवर चित्रित झालेलं प्रीतीचं झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी हे गाणं आजही लोकप्रिय आहे. गेली अनेक दशके कलाक्षेत्रावर आपल्या खणखणीत आवाज व अभिनयाने ठसा उमटवणारे अभिनेते बाळ कर्वे यांचं 28 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी दुःखद निधन झाल्याची बातमी त्यांच्या कन्या स्वाती कर्वे यांनी माध्यमांना दिली होती. चिमण, अरे चिमण्या, हा काय घोळ घालून ठेवलायस? आता तो मलाच निस्तरावा लागणार. हा संवाद ज्यांनी चिमणराव गुंड्याभाऊ ही मालिका पाहिली आहे त्या बऱ्याच जणांना आठवेल. संवाद आठवले की डोळ्यासमोर झुपकेदार मिशा, हातात चोटा घेतलेली, मोठ्या आवाजात बोलणारी व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. स्पष्ट आणि खणखणीत आवाज हे त्या व्यक्तीचं वैशिष्ट्य. आज एवढ्या वर्षानंतरही त्या व्यक्तीची ओळख पुसली गेलेली नाही. ती व्यक्ती त्या विशिष्ट नावानेच ओळखली जाते. होय, ती व्यक्ती म्हणजे ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे उर्फ गुंड्याभाऊ. मुंबई दूरदर्शनवरून सादर झालेली चिमणराव गुंड्याभाऊ ही मालिका खूप गाजली. अगदी अमराठी प्रेक्षकांमध्येही ही मालिका खूप लोकप्रिय झाली होती. बाळ कर्वे यांनी त्यानंतर दूरचित्रवाणी वाहिन्यांवरील अनेक मालिका, चित्रपट आणि व्यावसायिक रंगभूमीवर विविध भूमिका रंगवल्या. पण प्रेक्षकांच्या मनात गुंड्याभाऊ अद्यापही ठसलेला आहे, हे त्या भूमिकेचं यश म्हणायला हवं. विनोदी लेखक चि. वी. जोशी यांनी लिहिलेल्या चिमणराव व गुंड्याभाऊ या गोष्टींवर ही मालिका आधारित होती. छोट्या छोट्या प्रसंगातून घडणारी सहज विनोदनिर्मिती, खळखळून हसवणारा निखळ विनोद आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन या मालिकेतून सहजपणे मांडण्यात आला होता. गुंड्याभाऊंकडे आलेला सोटा त्या भूमिकेचं एक वैशिष्ट्य होतं. चि. वी. हे लेखक म्हणून खूप मोठे होतेच, त्यांचे द्रष्टेपणही त्यांच्या लेखनातून जाणवतं. गुंड्याभाऊंच्या भूमिकेसाठी शरद तळवलकरांचं नाव सुचवलं होतं. पण ते तेव्हा चित्रपटांमध्ये व्यस्त असल्याने त्यांनी कर्व्यांचं नाव सुचवलं आणि अपघातानेच वाट्याला आलेल्या त्या भूमिकेने बाळ कर्वे महाराष्ट्रातल्या घराघरात आणि मनामनात पोहोचले. बाळ कर्वे यांना गुंड्याभाऊंच्या भूमिकेसाठी महाराष्ट्र शासनाचे दोन पुरस्कार मिळाले. कर्वे कुटुंबीय पुण्याचे. बाळ कर्वे यांचा जन्म 25 ऑगस्ट 1940ला झाला होता. त्यांचं शालेय, महाविद्यालयीन आणि पुढील अभियांत्रिकी पदवी शिक्षण पुण्यातच झालं. त्यांचं खरं नाव बाळकृष्ण. पण पूर्ण नाव घेण्याऐवजी नुसतेच बाळ म्हणू लागले आणि पुढे हेच नाव रूढ झालं. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथून ते स्थापत्य अभियंता झाले. पुढे नोकरीसाठी ते मुंबईत आले. बृहन्मुंबई महापालिकेत त्यांनी नोकरीसाठी अर्ज केला. परीक्षा आणि मुलाखत अगदी सोपस्कर पार पाडून ते महापालिकेत नोकरी करू लागले.
21 मे 1962मध्ये ते महापालिकेत नोकरीला लागले आणि 32 वर्षांच्या सेवेनंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली. बदली झाली तरी मुंबईतच होईल, अन्य कुठे जावे लागणार नाही म्हणून त्यांनी महापालिकेखेरीज अन्य दुसऱ्या नोकरीचा विचारही केला नाही. नोकरी करत असताना सहकारी आणि वरिष्ठांच्या सहकार्यामुळे त्यांना नाटक, चित्रपट दौरे करता आले. नोकरीच्या निमित्ताने ते मुंबईत पार्ल्यात एका नातेवाईकाकडे राहायचे. त्याच इमारतीत सुमंत वरणगावकर राहायचे. ते रंगभूमीशी संबंधित होते. नाटकाची आवड असल्यामुळे त्यांची मैत्री झाली आणि दोघांनी मिळून किलबिल बालरंगमंच अशी छोटीशी संस्था स्थापन केली आणि तिच्यासाठी ते बालनाट्य बसवू लागले. म्हणजे बाळकृष्ण कर्वे यांची सुरुवात बालनाट्यापासून झाली असं म्हणता येतं. ज्येष्ठ रंगकर्मी विजया मेहता या त्यांच्या नाट्यक्षेत्रातील गुरू. ज्येष्ठ अभिनेते माधव वाटवे हे त्यांचे शेजारी. विलेपार्ले येथे एकाच सहकारी गृहनिर्माण संस्थेत ते राहायचे. साहित्य संघात नाटककाराच्या शोधात सहा पात्रे या नाटकाचा प्रयोग होता. त्या प्रयोगाला वाटवे हे कर्वे यांना घेऊन गेले होते. तेथे रंगायनची अनेक मंडळी होती. पुढे कर्वे यांनी रंगायनमध्ये प्रवेश केला. यातून लोभ नसावा ही विनंती हे विजय तेंडुलकर यांचं नाटक त्यांनी राज्य नाट्यस्पर्धेसाठी केलं होतं. नाटकाला पारितोषिकही मिळालं. रंगायन संस्थेत त्यांनी काही काळ काम केलं. रंगायनच्या अजब न्याय वर्तुळाचा या नाटकाचे प्रयोग जर्मन येथे झाले. त्या दौऱ्यात प्रयोगाच्या वेळी सेटवरचं सर्व काम कर्वे यांनी पाहिलं. विमानातून नेता येतील असा घडीचा सेट त्यांनी तयार केला होता. यातून पुढे शांतता कोर्ट चालू आहे, बॅरिस्टर इत्यादी नाटकांमध्ये बदली कलाकार म्हणून त्यांनी काम केलं होतं. साहित्य संघाचे संध्याछाया हे कर्वे यांचं पहिलं व्यावसायिक नाटक. यात विजय मेहता आणि माधव वाटवे यांच्या प्रमुख भूमिका होत्या. यात छोटीशी भूमिका कर्वे यांच्या वाट्याला आली होती. पण आपल्या अभिनय कौशल्याने त्यांनी त्या भूमिकेत असे काही रंग भरले की ती भूमिकाही प्रेक्षकांच्या लक्षात राहिली. इथून पुढे कर्वे यांचा नाट्यप्रवास सुरू झाला. सूर्याची पिल्ले, रथचक्र, तांदुळ निवडता निवडता, मनोमनी, कुसुम मनोहर लेले आदी नाटकेही त्यांनी केली. माधव वाटवे यांनी दिग्दर्शित केलेले आम्ही लटिके ना बोलू हे नाटकही त्यांनी केलं. यात त्यांच्याबरोबर नाना पाटेकर होते. भक्ती बर्वे यांच्याबरोबर आई रिटायर होते हे नाटक खूप गाजलं. याच नाटकासाठी त्यांना राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार मिळाला. आजवरच्या अभिनय कारकिर्दीत मिळालेला हा एकमेव पुरस्कार असल्याचं त्यांनी सांगितलं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची सूत्रे मोहन जोशी यांच्याकडे आली आणि त्यांनी माटुंगा येथे यशवंत नाट्यमंदिराच्या डागडुजीचं व पुनर्बांधणीचं काम हाती घेतलं. त्यावेळी कर्वे यांनी आपल्या स्थापत्य अभियंता व अभिनेता अशा दोन्ही भूमिकेत काम केलेलं असल्यामुळे नाट्यगृहाच्या दुरुस्तीच्या कामात आपल्याला काम करायची इच्छा त्यांनी जोशी यांच्याकडे बोलून दाखवली. जोशी यांनी हिरवा कंदील दिला. नाट्यगृहाची दुरुस्ती आणि फेररचना यात कर्वे यांनी मोलाचं योगदान दिलं.
हे सर्व काम त्यांनी कोणताही आर्थिक मोबदला न घेता निःशुल्क केलं होतं. कर्वे यांनी 10 ते 15 मराठी चित्रपट केले. जैत रे जैत हा त्यांचा पहिला चित्रपट. यात त्यांची अगदी लहान भूमिका होती. सुंदरा सातारकर, चांदोबा चांदोबा भागलास का, चटक चांदणी, बन्या बापू हे त्यांचे काही निवडक चित्रपट. बन्या बापू या चित्रपटात ते चक्क नायिकेबरोबर बागेत फिरताना आणि गाणे म्हणताना सुद्धा पडद्यावर दिसतात. सरला येवलेकर त्यांची नायिका होती. त्या दोघांवर चित्रित झालेलं प्रीतीचं झुळझुळ पाणी वाऱ्याची मंजूळ गाणी हे गाणं आजही लोकप्रिय आहे. सई परांजपे यांचा कथा हा त्यांनी केलेला एकमात्र हिंदी चित्रपट. हिंदीत ते फारसे रमले नाहीत. दूरदर्शनवर प्रसारित झालेल्या गजानन जहागीरदार दिग्दर्शित स्वामी या मालिकेत त्यांनी साकार केलेला गंगोबा तात्या खूप गाजला. खलनायक असलेल्या या पात्राच्या तोंडी असलेला काय हा शब्दप्रयोग लोकप्रिय झाला. महाश्वेता या मालिकेतही ते होते. प्रपंच, वहिनीसाहेब तर अलीकडच्या राधा ही बावरी आणि उंच माझा झोका या मालिकेतूनही कर्वे यांच्या अभिनयाचं दर्शन झालं. वीरेंद्र प्रधान यांच्या आग्रहाखातर उंच माझा झोका या मालिकेच्या एकाच भागात त्यांनी गणेश शास्त्री ही वैद्यराजांची भूमिका रंगवली होती आणि त्या छोट्याशा भूमिकेतही ते छाप पाडून गेले. वयाच्या 80व्या वर्षी बाळ कर्वे यांनी नाटक, चित्रपट यात काम करणं थांबवलं. तरी मालिकेतून चांगली भूमिका मिळाली तर ते करायचे. भूमिका त्यांना आवडली तरच ते काम स्वीकारायचे. हल्लीच्या मालिका पाहताना रियालिटी शोच्या नावाखाली सुरू असलेला विनोदाचे कार्यक्रम त्यांना अजिबात आवडत नसत. ओढून ताणून केलेले विनोद, अशुद्ध मराठी त्यांना अस्वस्थ करायची. आयुष्याच्या अखेरच्या वळणावर निवृत्त आयुष्यात ते कृतार्थ, आनंदी आणि समाधानी होते. वयाच्या 86व्या वर्षी 28 ऑगस्ट 2025ला त्यांनी मुंबईतल्या राहत्या घरी इहलोकाच्या रंगमंचावरून एक्झिट घेतली. बाळ कर्वे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. व्हॉट्सअपवर आलेल्या या लेखाचे लेखक आहेत योगेश शुक्ल.